चला तर मग गाईज, आज आपण परत एकदा ghi बनवणार आहोत. हे बघा, हे बघा, एवढी शाय आहे. हे बघा, एवढी शाय आहे आणि आता ghi बनवायला तयार करत आहे. तर तुम्ही हे घीची रेसिपी बघत राहा. हे बघा गाईज, याच्यात ना थंड पाणी मी टाकलं तेव्हा ती malai जय झाली. सकाळपासून मी malai काढून ठेवलेली होती, कारण फ्रीजरमध्ये ठेवायला लागते ना. हे बघा गाईज, एवढं लोणी निघालं. आता ह्याचं मी ghi करणार आहे. आता ह्याला गॅसवर गरम करत ठेवणार आहे आणि गॅस मिडियम ठेवायचा हो, फास्ट नाही ठेवायचं. आणि हे बघा, हे एवढं दूध निघाले आणि ह्याचं मी दही लावणार आहे. बघा, ही सेकंड प्रोसेस. आता दही आणि ghi तयार झालं की तेव्हा मी तुम्हाला पण दाखवेन. हे बघा, मी गॅसवर ठेवलेलं आहे गरम करायला आणि एकीकडे हे दूध ठेवते गरम करत आणि याचं आम्ही दही बनवणार आहे. तर गाईज, तुम्ही रेसिपी बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनीसुद्धा लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी अगोदर पण मी ही रेसिपी टाकलेली आहे, ज्यांनी कोणी ही रेसिपी बघितली नसेल तर सेकंडवाली ही रेसिपी तुम्ही बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, आता दोन्हीकडे दोन्ही गॅस पेटले. एकीकडे मी ghi करायसाठी ठेवलेलं आहे. आणि हो गाईज, गॅस स्लो ठेवायचा हो, फास्ट ठेवलं तर सगळं उतून जाईल. गॅस स्लो ठेवून हे बघा गाईज, घी रेडी आहे. हे बघा, घी तयार तयार झालं आहे. हे बघा, किती निघालं घी. म्हणून घरच्या घरी घी तयार करा. आणि ही म्हशीची शाय आहे हो, म्हशीच्या शायचं घी तयार केले हा. आणि हे बघा, इथे हा एवढा दूध आहे. हा इथे एवढा टोप भरून हा दूध आहे, याचं दही लावणार आहे. हे बघा गाईज, घी रेडी आहे. बघा, इतका घी निघाला, जवळजवळ 1 किलो असेल हा, 1-1.5 किलो. बघा गाईज, किती दही निघाला, सॉरी घी निघाला.
456 प्लेयर्स में से कुल 255 प्लेयर्स एलिमिनेट हुए हैं. 201 प्लेयर्स ने अपना पहला गेम कामयाबी से पूरा किया.